देवीचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलोय इकडनं. हे बघा, हे देवीचं स्थान आहे, इथे देवी आहे. आतमध्ये फोटो काढायला आला नव्हता, पण आपण इथून देवीचं दर्शन घेऊ शकतो. आणि हे सगळं या ठिकाणी रेकॉर्ड आहे. त्यानंतर हे मंडळी या ठिकाणी निघोजच्या मंडळी आहेत. चला बाहेर जाऊया.
चला, पिल्लूने पायी दर्शन केला.
दर्शन झालेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे कल्याणला जायला. सो जाता जाता तुम्हाला मी दाखवतो. हे देवीचं ठिकाण, मंदिर, खूप मोठी लाईन. लाईन संध्याकाळची वेळ आहे तरी पण खूप लाईन आहे. रांगेत उभून चाललं लागतं. मित्रांनो, हा देवीच्या म- मंदिराच्या पासून आपण हा चलो भाई, हा हा चला चला, खूप टाइम झालाय. आपली वा शिवा वाट बघत आहे आणि आपण आता जाऊया. एकविरा देवीचा विजय असो. इथून आत जाण्यासाठी एंट्री आहे. इथं लेणीतच थोडं बघून येऊ लगेच, दोन मिनिटं. कुठपर्यंत सोडतात बघून ये.
ह्या लेणी आहेत, सुंदर अशा लेणी या ठिकाणी आहेत. खूप असं छान असं काम या ठिकाणी केलेलं आहे यांनी. एंट्री वहाँ से आगे, ये वो वो गेट से एंट्री.
ये आए क्या अपन
चलो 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 बाय. ए भाई लोग चलिए. आम्हाला खूप लेट झालं आहे, आम्हाला कल्याणला जायचं आहे इथून, त्यामुळे आम्ही अं, निघत आहे आता. सुयश चलो बाय. उसके बाद विकास आणि टेरेन्स, चला आपण. हा पॉइंट आहे तिथे सगळे लोक फोटो काढत असतात असं पाया पडताना. चला,
चलो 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 जल्दी चलो. पेड़ा लेके अभी निकल.
हा छान असा परिसर या ठिकाणी अं, आहे. हे फोटो घे नाही एकेकाचे पाया पडताना. मोबाईल दे.
फोटो लेना.
ऐसा ये पकड ना मोबाईल, ये पकड. हा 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 तू ये, तू तू पाया पड, दाखव.
बॅग नहीं. अच्छा मेरा भी
अच्छा हाँ
मेरा भी लेकर.
हाँ जाओ जाओ जाओ, चलिए जाओ
तू भी एक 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 फोटो निकाल, वीडियो मत निकाल, फोटो निकाल.
जा. हाँ तेरे तेरे इसमें भी निकलना
मैं कैसे निकालू?
तेरे फोन में. ओके हाँ हो गया, जा तू.
मेरा वाला है ना, मेरे को उसने विशेष प्रसाद दिया, हल्दी कुमकुम.
हाँ, अरे वाह, बहुत बढ़िया. हो गया भाई, हो गया.
चलो भाई चलो, टिंग टिंग.
हाँ, हो गया हो गया, कोई नहीं है, कैमरा बंद हो गया, चलो.
अभी मेरा, अभी मेरा ये ये- ये- यहाँ यहाँ पे चालू करा. ये म्हणजे वीडियो चालू है, यहाँ पे क्लिक कर सकते.
आमचे उलटे काढले.
हाँ, हम लोग का क्या, ये क्या है, चल.
हाँ.
नीचे रख, नीचे रख. हाँ बस पकड़. मेरा भी नहीं, तू तू रहने दे.
ये हाँ, हाँ.
सर बहुत अच्छा नहीं है.
वर हात कर, हात वर कर ना वर. ओके. हाँ
अभी मैं
हाँ
ज्यादा दिख रहा था क्या पेट?
नहीं, कुछ नहीं.
बाप रे, स्लो मोशन ले रहा है क्या?
नहीं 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 नहीं.
अरे हो गया सीरियस, खत्म खत्म.
<laughs> चलो चल, ए चलो चलो चलो, फास्ट फास्ट फास्ट,
पेट बाहर नहीं आया, पेट बाहर नहीं आया. चलो.
चलो. सो आमचे फोटो काढून झालेले आहेत भावांनो. आता आम्ही इथे ए
फोटो काढायला मला लचपटी घ्यायची.
अरे
चलो चलो बोल के घूम रहा है, ये शिवा को बोला इसने लोड नहीं किया.
ये ब- ये सच में बहुत टाइम हुआ रे. चलो.
आज का आज का आ, आज का लाइव का अलग से पार्टी लेना चाहिए.
इधर न्यूज बना रहे. चलो नहाते.
हाँ, वहाँ पे तो फर्स्ट कुछ हुआ था, अभी नहाते हैं.
ए, उसके पास रहेगा है ना? जा जा जा, तू तिथे जाओ, तिथे जाओ.
लेना उसका एक. भाई साहब थोड़ा बाजू हटना.
हाँ जा, तू जा, तुम लोग जाओ. ए तीनों जाओ, तीनों जाओ, तीनों जाओ, फास्ट.
हाँ, इसका फोन है मेरे.
अरे तीनों जाओ बोला तो मैं.
तीनों जाओ बोला.
हाँ ना.
अभी यहाँ सेल्फी ले.
हाँ, ठीक है, चलेगा, सेल्फी घे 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 घे.
देना किसी को. ए भाई, ए बाबू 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 बोलेगा तो आएगा.
पुढे रे थोडा. मेरा गिरा क्या? मेरा गिरा.
उठाना ते.
अरे ये क्या है? हैंग हो गया. थोडा आ गया.
Thank you thank you guys.
मंडळ आभारी आहे.
मंडळ खूप खूप आभारी आहे आपलं.
बंद करा तुमचा युट्यूब.
आणि आपला चला आता आम्ही निघतो, आम्हाला जायचं कल्याणला. आणि आमच्यासोबत आमचे हे मित्रमंडळी, आम्ही टेरेसची गाडी आणली होती आणि आता आम्ही निघतोय.
तुझं फोनची वाट बघत थांबलो इथं.
मग सुयश, कसं वाटलं आजचा आपला प्रवास आणि आपली ट्रिप, आपली पिकनिक खूप छान झाली.
खूप छान, खूप छान, एकदम मन मजेत मजेत झाली. फक्त माझा चष्मा तुटल्याचं दुःख आहे,
थोडंसं दुःख आहे ते दोन आम्हाला दोन हजाराचं नुकसान झालंय.
पण ठीक आहे, जाऊ दे, होत आहे.
आणि आणि तो ॲक्च्युली किती वर्ष जुना आहे चष्मा, का नवीनच होता?
बघू. नाही नवीन होता तो, होता उन्हाळ्यातला, फेब्रुवारी महिन्यात बघा.
अरे बापरे, म्हणजे नव नवीनच चष्मा होता, त्यामुळे अजून जास्त दुःख वाटते. <laughs>
झालाय आपलं आता दर्शन, आपण निघालोय
खूप छान दर्शन झालं. आणि सकाळी आम्ही खोपोलीला गेलो, त्यांचा महडचा गणपती, खोपोलीला जेवण केलं मठामध्ये, गगन चैतन्य गगनगिरी मा महाराज यांच्या मठामध्ये आम्ही जेवण केलं आणि नंतर निघालो आम्ही.
गगनगिरी महाराजांच्या.
हां, त्यानंतर आपण
त्यानंतर आपण भुशी डॅमवर गेलो, तिथून आपण इकडे आलो.
भुशी डॅमवर डॅमवरती पाण्यामध्ये छान खेळलो. तिथेच आमचा चष्मा पडला पाण्यामध्ये.
थांब जरा, त्यांना येऊ दे.
त्यांना विनंती आहे लवकर या.
One twenty नाही sir, two fifty gram.
Hello.
Strawberry. One ninety. Thank you.
नितीन साहेब चला.